करुणात्रिपदी. शांत होई श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वता तुची हित करता. तू आप्त स्वजन भ्राता, सर्वता तूची रे त्राता. भयकर्ता तू भयहर्ता, दंडहर्ता तू परिपाता. तुझ वाचुनी न तू दुजी वार्ता, तू आर्ता आश्रयदाता. शांत हो. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी यथार्था, तरी आम्ही गाऊनी गाथा, तव चरणी नमावू माथा. तू तथापि दंडिसी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा तेव्हा, कोण दत्ता आम्हा त्राता. शांत हो. तू नटसा होऊनी कोपी, दंडिताही आम्ही पापी. पुनरपी ही चुकत तथापि, आम्हावरी नच संतापी. गच्छता स्खलन क्वापी, असे मानुनी नच हो कोपी. नीच कृपालेशरे ओपी, आम्हावरी तू भगवंता. शांत हो. तव पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता, सांभाळूनी मार्गावरता, आणती न दुसरा त्राता. निजबिरुदा आणूनी चित्ता, तू पतित पावन दत्ता, वळे आता आम्हावरता. करुणाघन तू गुरुनाथा. शांत हो. सहकुटुंब सहपरिवार, दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पू असार, संसाररहित हा भार. परिहरिसी करुणा सिंधू, तू दीनानाथ सुबंधू, आम्हा अघलेश न बाधो. वासुदेव प्रार्थित दत्ता. शांत हो.